आमदार देवेंद्र कोठे हे श्री स्वामी समर्थांचे भक्त असल्याचे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आध्यात्मिक शांती मिळावी यासाठी देवेंद्र कोठे यांनी गेल्या 16 वर्षापासून दर गुरुवारी मौन व्रत पाळलं आहे. आमदार म्हणून निवड झाल्यापासून लोकांशी संपर्क, अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी यामुळे गुरुवारचा मौन व्रत थांबवला आहे. याबाबत Smart Solapurkar डिजिटल मीडियाने आमदार देवेंद्र कोठे यांच्याशी संवाद साधला. चला पाहूया काय म्हणाले आमदार देवेंद्र कोठे.
बऱ्याच वर्षापासून तुम्ही गुरुवारी मौन ठेवत होतात, पण आता या गुरुवारी मला वाटतं 2-3 गुरुवार झाले तुम्ही बोलताय लोकांशी, तर काय कारण आहे पुन्हा मौन सोडलेलं आहे किंवा काय?
आमदार म्हणून झाल्यानंतर मी 2 महिने माझं मौनव्रत सुरूच होतं, परंतु नागपूर अधिवेशनातला एक प्रसंग माझा गुरुवारी आला. त्यानंतर परवाची DPDCची बैठकसुद्धा गुरुवारी आली. त्यावेळेस काही वरिष्ठांनी वगैरे मला आवर्जून सांगितलं की तुम्ही आता आमदार झालेला आहात, तर लोकांचे प्रश्न आपल्या या धार्मिक कारणामुळं अडकली नाही पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही गुरुवारचा मौन थांबवणं जास्त योग्य वाटतं. परंतु माझी मनाची तयारी नव्हती, कारण का मी 16 वर्ष मौन केलेलं आहे. वयाच्या 18व्या वर्षी मी मौन करायला सुरुवात केलं होतं. आपल्याला माहीत आहे की महापालिकेच्या पहिल्या निवडणुकीला 2012 साली माझं मतदान गुरुवारी होतं आणि 2017ला माझा निकाल गुरुवारी होता. या दोन्हीसुद्धा मी दिवशी तो खंड पडला नव्हता. परवाच्या विधानसभेला 3 गुरुवार आले होते, म्हणजे त्या प्रचारातसुद्धा अनेकांच्या मला सूचना असताना मी ते माझी भक्ती कायम ठेवली होती. परंतु त्यानंतरनं काम सुरुवात केल्यानंतरनं नगरसेवक म्हणून शहराला किंवा महापालिकेपुरतं मर्यादित होतो. आता आमदार म्हणून काम करताना महाराष्ट्र विधिमंडळ, मंत्रालय या सगळ्या ठिकाणी लोकांचे सोडवण्यासाठी वेळप्रसंगी फोन करावा लागतो. आपल्या धार्मिक कारणामुळे एखाद्याचं काम एमर्जन्सी, कोणाचं मेडिकल वगैरे असेल तर ते अडू नये म्हणून भक्तीचा मार्ग बदलला आहे. लोकांची सेवेत मी देव, म्हणजे जनसेवा हीच ईश्वर सेवा आपण म्हणतो, तर जनतेत ईश्वर पाहून गुरुवारी देवेतने आपण आवर्जून करत आहोत हे करून.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.